ए, तुझ्या आईचा वांग जावा.
अजिबात येऊ नको, येऊ नको तू.
मम्मी मी
अगं बसा ना.
काय म्हणतो? काय म्हणतो?
दादा दादा, मी मी जात नाही, मी
जाय ना, मर ना, मर ना.
तुझ्या आईचा.
जात नाही. मला घरात यायचं, मला घरात यायचंय.
ए, घालील ना ते डोक्यात.
झालं एकदाच लग्न झालं ना?
हम्म.
सारखीच मला म्हणायची कधी लग्न करायचं आणि कधी लग्न करायचं. झालं का तुझ्या मनासारखं आता? हा, आता मस्तपैकी घरी जाऊ.
हो.
हा, लग्न एक नंबर झालं है ना?
<laughs>
मग आवडलं ना पण तुला?
तू केलं म्हटल्यावर आवडेलच ना, तुझ्यासोबत झालं म्हटल्यावर.
हा, मग काय टेन्शन नाही. शुभमंगल सावधान स्वस्ती श्री
श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं.
मोरेश्वरम सिद्धिदम
मस्त
बल्लाड. काय तू हसती काय?
मस्त म्हणतो रे तू ना, ते बामणाचा सूर ध्यानातच ठेवला डायरेक्ट.
हा? मग बा म्हणे मंगलाष्टकात लय भारी म्हणत होता तो, मला त्याच्यामुळे तो सूरच लक्षात राहिला.
हा ना. आज 24 तास तो तोंडात त्याची राहिला ना, घरी जाऊन असं नको करू.
नाही नाही, घरी जाऊन नाही काय करत.
हा,
तू काय हसती?
मला हसायला येत रे, मला ते जमत नाही म्हणायचं. तू सुरू कर मग मी म्हणते बरं.
हा का, मी सुरू करू?
हम्म. हा.
म्हण म्हण, नाही तूच म्हण.
अरे असं राहतं का?
हा मग.
कसं शुभमंगल सावधान श्री श्री गणनायकं गजमुखं
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम शुभमंगल सावधान.
मोरेश्वरं सिद्धिदं मंगल सावधान.
वराडी मंडळी जेवली का?
काय नाही उपाशी दिल पडू. ए
काय हो? हो. अहो, झोपले काय?
हे हे माझे मम्मी पप्पा आहे, आशीर्वाद घे.
काय म्हणतो?
अहो, हे पोर पहा ना आपलं.
मम्मी आशीर्वाद दे.
ए थांब रे बाबा.
काय रे?
दादा आशीर्वाद द्या.
अरे काय केलं तो?
लग्न.
लग्न?
लग्न
हा
हो.
कोणाला विचारू?
हा, आता किती वेळा विचारायचं दादा?
कोणाला विचारू? हा,
किती वेळा विचारायचं
लगेच लगेच थोडं तिकडे सर.
काय म्हणतो? किती वेळेस विचारायचं?
दादा?
हा
तुम्हाला मी एकदा सोडून चार वेळा म्हणलं होतं, दादा माझं लग्न करून द्या, लग्न करून द्या.
हा
तुम्ही काय मनावर घेत नाही म्हणून मी लग्न केलं.
हा का?
हा,
ही पोर कोणाची आहे?
हे गंगेची पोरगी.
काय
हा, गंगेची पोरगी.
यो बाबा, अरे अरे, अरे, अरे.
दादाला काय झालं? ए मम्मी, दादाला काय झालं?
बाबा, अरे अरे
कोणच्या त्या खालच्या आळीच्या गंगीची?
हा,
अरे शांती, अरे या वांग्यानं काय केलं रे?
अरे तुला लाज आहे का? लाज कुठे ठेवली तो?
अरे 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 अरे
हा,
काय झालं काय?
या बाबा, अरे नुसतं आग्या बोळ रे.
अरे तू
ए माईचं नाव घेतलं रोड कोण तापू राहिली.
तेच मला काय कळायला झालं.
अरे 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 काय झालं शांती? मागच्या वेळेस असंच एक सबत पाहायला गेलतो, तिच्या पोरीच पोर होती तिच्या पण तुला सांगतो दुसऱ्याचा संबंध होता ग.
हा.
अगं मधल्या माणसाला आणलं जात आणि दुसऱ्या
अरे ती गंगी दुनियाच्या आगाव चढेल बाई आहे ती, तिची पोर करून आणली का तो?
अं?
हा तुला
तिला विचारलंय का तो?
ओ मा मम्मी बद्दल असं काही नका बोलू.
ऐ, नीट नीट.
ए पुरी गप, शांत बस.
थांब, तू नको काय बोलू, मी बोलतो.
आम्ही आमच्या पोराला बोलतोय,
माझ्या आईला पाय ना कसं बोल राहिले.
मी बोलतोय ना दादांशी. हा काय म्हणतो दादा तू?
आम्ही आमच्या पोराला बोलतोय ग बाई. तू विचारलंय का तिच्या आईला?
मी काय विचारलं नाही, डायरेक्ट हाताला धरली, नेली, लग्न करून घेऊन आलो.
झालं बघ तू.
हो कल्ला करू नका, नीट व्यवस्थित विचारा, हे कसं झालं ते तर विचारा आधी.
शांती मी काय विचारणार नाही. तिला जर माहिती झालं का तू जगत नाही मी जगत नाही ग.
ए अरे मी काय म्हणते, अरे तुला लग्न जमलं होतं महिनाभर तुला दम निघा ना का?
तो या डोक्याला केस आहे ना,
हा आणि ते मा भावाच्या पोरी संग याचं जमलं होतं ना या मेल्याचं, अरे काय केलं तो हे?
त्या आईचा खुटो पटे पका.
हा
हा
अय दादा, एक तर लग्न करून आलो, तू शिव्याचं काय सुरू केलं तू?
हा? हा? अरे मग दुसऱ्याची करायची ना, त्या काला केली त्या गागीची पोर.
हा अशी मा भावाची पोर किती गोड गोड होत.
आईला या पोराला
हा लय गोड होती, बघितली मी मामाची
काय काय
तिला काय काय नव्हतं तिला,
पोरगी.
काय झालं होतं?
काय नव्हतं तिला. हा?
हा किती काळी आहे ती, तीच माझ्या गळ्यात घालायला लागली होती.
हा?
ए ती का काळी होती का अशी मासारखी बोरी बसक होती?
हा?
ते ना
हा मी बघितली
हा
माझ्यासारखी लागत होती आई चिकनी.
ती आहे ना, नुसती पावडर बिवडर लावून पांढरी व्हायची, तोंड धुतलं तर हाय अशी काळी राहायची ती.
तोंडाला काळ फासलं रे मेल्या तो. मेला कसा नाही झाला दावा, कसा नाही गेला फचाकला
अरे झाला तवा तो ना तर आता मोरीत घालायचा ना, मोरीच्या वालामध्ये. हा तवा त्याला पार हात पाय पिळायची अशी.
कोणी म्या? हा
हा त्याच्या पायवर करायची.
आणि तुम्ही काय लावते? तुम्ही घालायचं ना मोरीच्या वालामध्ये, मला सांगू राहिले का?
हा तू नाराज तूच राहायची त्याला.
हा मला काय माहित ही घाण अशी करणार आहे पुढं म्हणून.
हा हा
काय घाण केली मी?
हा?
आई बापाला नाही विचारता ही अवदसा कोणाची कोणाची
अय मम्मी,
हो
घेऊन आला?
अवदासा म्हणू नको,
मला आवडतं म्हणू नका,
तिला नको काय बनू.
अवदासा म्हणू नको, माझी बायको आहे ती
अगं
नाही तर मी माझ्या आईला बोलवी ना.
बायको.
अगं तिला नको काय बोलू, तिची काय चुकाच, आपल्या पोराची चूक आहे.
अहो ती गंगी ती फेसाळी किती तोंडाळी आहे तिची आई, अख्ख्या दुनियाला तिने पार हा
ओ माझ्या आईला काही पण नका बोलू.
ए ए तू थांब, तू थांब मम्मी.
रद रद अख्ख्या गावाला रद रद केलंय तिने.
अय मम्मी, तिला अजिबात काय बोलायचं नाही.
तुमचं तोंड ताब्यात धरा बरं.
हा का?
हा
आई बापा विसरला का लगेच?
आई बाप कुठे विसरलो, मग घरी उगाच आलोय का मी?
हा
ओय तो मम्मी पप्पाला सांग बरं का, माझ्या मम्मी बद्दल काही बोलायचं नाही. नाही, माझी मम्मी ना असं कुठं घाले ना कुठे उपटन पण कुठं निघणार नाही
जो
हा
मा.
बाबू चांगलं का कुठं टोक बाई आता आमच्या
यो बाव म्हणजे अजून आमच्या लगेच आता कुठे घालायला लागले आमच्या. हा
हा मग माझ्या आईबद्दल काही बोलायचं नाही, ध्यानात राहू द्या.
जाते कुठं टोका जागा आहे का?
पाहिली का आईपेक्षा चार पट जास्त लेक आहे. हा
हं?
नाही पण
अरे तो आयुष्याचे 12 वाजले 12, वाटोळ झालं तो आयुष्याचा.
हं?
आता आमच्यात राहू नको, तिकडं वायला राय, खोली घे, मर उलट तिकडं गाडी खाली जाय तू आता.
वाटोळ नाही झालं.
येऊ नको आमच्याकडे.
अ मा
हा
ए अय दादा, येऊ नको म्हणतो म्हणजे माझं घर आहे.
नवऱ्याला असं बोलायचं काम नाही तुमचं.
हा
आम्ही प्रेमाने पाया पडू राहिलो आणि तुम्ही आम्हाला
हा
ओ इकडे या तुम्ही घरात या फक्त, तुमच्या
हाकलू राहिले.
ए, अरे अगं तू मला का आला वडी?
कपाते. ओ चला हो. हा कसे येत्या घरात तुम्ही या.
हा हे काय आलो
कसे येते म्हणजे मा नवऱ्याचं घर आहे,
हा या बाय
आलो.
कसं येते काय?
मधी पाय नाही द्यायचा. ओ अहो, धरा ना इकडे या ना.
ए, मी लाईटी लटकतो आता. मी लाईटी
मा नवऱ्याचं घर आहे.
अरे ते दादा फाशी घ्यायला लागला.
शिरायचं नाही. हा?
मी लाईटी लटकतो आता.
अरे दादा फाशी घ्यायला लागला, थांब वाचू दे.
आहो.
ए तुझ्या आईचा बेडूक जावा तुझी का?
अजिबात
हा.
अरे दादा तू बाहेर ये, तू बाहेर ये, तू बाहेर ये,
ओ मानावराला बेडूक म्हणू नका, बेडूक तुम्ही अशान.
हा?
मानावराला बिलकुल बोलायचं नाही.
तू बाहेर ये दादा.
ए पुरी बाय बोल नको मध्ये हा.
एक मिनिट ऐका.
हो आपल्याला नाही राहायचं या घरात, नाही राहायचं, काही गरज नाही.
ओ ये बाय रे, तो बापाचा बीपी वाढतोय, तो दारात पाय नाही द्यायचा, अजिबात शिरायचं नाही मध्ये, शिस्तीत सांगून देते तुला.
अय, मग मी लग्न करून आला, आता जायचं कुठं?
तिकडं मर ना तू, जाय ना कुठं घेऊन तिला.
पुलाखाली, पुलाखाली राय, पुलाखाली.
यायला या आहे का कसा आहे, पोराला शिव्या द्यायला लागली कुशल.
मग ए अरे तो आईची न बापाची मर्यादा ओलांडली, तो बायको आम्हाला नाही विचारता केली, तू असं तू गेला ते परवडेल आम्हाला. हा
5 वर्ष झाले मी म्हणतोय, मम्मी दादा माझं लग्न करून द्या रे. हा नाही, पोरगी बघितली तुला, पोरगी बघितली.
अरे एक महिने हो, एक महिने हो, एक महिने हो, लगीन राहिलं फक्त तो होत रे मा भावाची पोर अशी बडबड.
आणि आमचं 4 वर्षापासून प्रेम होतं बर का.
अरे हा, 4 वर्षापासून आमचं प्रेम होत.
हा
बापू म्हणजे 4 वर्षापासून होत.
मी काय आजकालची नाहीये.
हा
हा
अरे काळ तोंडात सांगितलं का नाही तो?
आता तुला सांगून वैतागलो म्हणून म्हणलं आता चला प्रेमच करावं आणि लग्नच करावं.
हा
तुम्ही एक रे, निघा ना, निघा ना.
बरं नाही बाई, तुम्ही निघा.
कस काय निघान बरं,
नाही नाही,
ए फाशी घेईल रे.
काय गरज नाही निघायची.
ए पुरी, ए फाशी घेईल बाई मी तुमच्यावरून.
ए बाई
ए दादा, दादा तू
हा.
तुम्ही काय आम्हाला धमकावू राहिले का?
फाशीची धमकी देऊ नको.
जर तुझ्या बा तो मम्मीला माहीत झालं ना तर आम्हाला घरात येऊन मारेल रे, लय अवघड आहे.
नाही मम्मीला माहिती झालं तर म्हणजे काय, माझी मम्मी काय नाही म्हणत.
नको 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 नको.
मी लावू का फोन तुझ्या आईला?
एक मिनिट शांत बस. ओ
तुम्ही आम्हाला घरात घेत नाही ना, माझ्या फोन लावून सांगेन मी, माझ्या याची संमती आहे लग्नाला.
या बाय त्या गंगीला आहे ना अजिबात करंटीला घाबरायचं नाही.
हा
तिच्या पोरीची चूक आहे सगळं, आपल्या पोराला फितावलं तिने, भरी घातलं.
अय करंटी कोणाला म्हणती?
हा मग माझं लेकरू असं नव्हतं, तुम्ही भरी घातलं.
माझ्या आईला करंटी म्हणायचं नाही. हा माझ्या आईला करंटी म्हणायचं नाही, करंटी असेल तुम्ही.
हा काय पाय मला करंटी म्हणते
ए बाई,
हा
हो, पाहिली
अय,
ए
का?
फेसाळेल तोंडाचे हो, काही बोल राहिले तुम्ही.
ए अरे मा बायकोला काय पण नको.
ए, अरे तू तरी गप, कशाला बोलते तू तरी?
मा बायकोला,
तुमच्या माय बापानं काय बोलायले मग माय मम्मीला?
हा मग मी बोलतोय ना, तुझ्याच बाजूने बोलतोय तरी तू बोलते अजून.
ते फेसाळेल थोबाडाच्या पा काय बोलते?
मा बायकोला काय बोल नको, मा बायकोला बोल नको शब्द बाय.
या बाय तो
हा तुमची बायको कशी बोल लागली?
हा हा
ए आमच्या दारात येऊन काय ग मागून आली, नंगट झाली.
हा.
हा
ओ मागून नाही आले, लग्न करून आले, पळून नाही आले.
लग्न करून आली,
ए बाय थोबाड फोडील थोबाड.
हा मग
कोणाला विचारून लग्न केलं?
कोणाच थोबाड पोली
शांते थोबाड फोडण्याची तर तू काय ऐकती?
बोलू काय माझ्या आईला बोलू?
हा तुम्ही काय करीत माग?
मग आता मी काय करू?
हा अहो आपल्या पोराची चूक आहे लोकाला.
आता मी फाशी घेतो माग.
माझी कसली चूक आहे
घेऊन टाका, घेऊन टाका.
ए तुझ्या आईचं वांग जावा.
अजिबात येऊ नको, येऊ नको तू.
मम्मी? मी
अवघं बसा ना,
काय म्हणतो, काय म्हणतो?
दादा दादा
हा?
जाय ना, मर ना, मर ना,
मी जात नाही, मी
तुझ्या आईचं.
मर ना.
जात नाही, मला
ए,
हा घालेल ना
घरात यायचं,
ये बाय.
ते डोक्यात.
मला घरात यायचंय.
ए, ए,
या बाय तुला आम्ही घरात नाही घेणार बरं का, शिस्ती
ऐ
ए,
सांगून देतो.
मम्मी मी जाऊ कुठे? मी आता लग्न करून आल्या आल्या.
तिकडं कुठे राय खोली घेऊन.
ए, ए, ए,
एक काम कर, मी 8 दिवस इथं घरात राहतो आणि मग खोली घेतो.
एक मिनिट ऐक, तुमचं आणि आमच्या दोघांचं जमणार नाही.
ए, हा.
आणि असं बी मला फेसायला तोंडाजवळ राहायचं नाही,
तो बाप आहे ना, या बाय तो बाप जीवाचं काही करून घेईल, आम्हाला दोघा नवरा बायकोला
जा जा. हा.
तिकडेच काडी लागू दे त्याला.
आहे ना जगू दे सुखाचं 2 दिवस.
हा.
हा आमचं पोरगा आम्हाला आजपासून मेलं,
ऐ तुला मी पाहिजे का ते पाहिजे?
मेला. हा.
संपला विषय, निघ
चल निघ,
तुला मी
निघ.
मग
पाहिजे का ते?
आईचा
थांब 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 तू.
काय म्हणाले? आमचा पोरगा मेल.
मेलं.
हा हा.
झालंच नाही आम्हाला, झालंच नाही आम्हाला. सरक तू निघ, उत्तर पाहिलं येऊन.
काय गरज नाही मानावऱ्याला बी तुमची.
नाही नाही बाय, आम्हाला नाही म्हणून सांगतो.
हा, झालंच नाही आम्हाला.
हा, वाटलं मी ना दुसरं काढील.
हा हा,
हा, दुसरं काढील एखादं पोर. हा हा मग तू निघतो का?
आता या वयात? अरे तुम्ही आई बाप आहे का कोण आहे? ते आई बाप नसलेली बरी आहेत मला.
तू निघ.
तू पहिला उतर, उतर
हा, तू निघ.
हा निघालो निघालो.
पहिला. हा निघ.
कोण थांबता इथं?
आणि या बाय, ए
थुकायला थांबत नाही.
हा.
काळ तोंड्या, परत थोबाड तुझं दाखवू नको हा.
आई बापा तू निघा,
हा.
नाही दाखवत.
आणि या बाय, आम्ही मेलो ना आमच्या मौतीला सुद्धा तुझा इकडं सावली सुद्धा नकोय
येऊ नको.
अरे माझ्याशिवाय तुम्हाला कोण मौतीला त्या काडी लावणारच नाही.
आमच्या.
अरे पाणी द्यायला तोपर्यंत बा एक पोरगा तयार होईल तुझा.
आम्ही ना कचऱ्याच्या गाडीत टाकून देते लोक आम्हाला.
हा, आम्हाला
जाय जाय तू.
हा चालेल चालेल.
काय काम नाही दुसरी.
ए काजल
निघ.
हा जाय.
चल आपली
हा.
हा निघा.
धर.
हा काय शिंगानी आई सारखीच. हा
ए शिंगाणी मिंगाणी म्हणू नका.
जाते का तू?
हा
हा.
ए चल ना आता आपली.
आई सारखीच शिंगानी.
हा?
अरे देवा देवा देवा.
ए बाबू शांती आहे. तू आईला काय खरं नाही केलं.
हो
होय करते पोर. पण अरे पण कोणत्या घरात ती पोर केली येणार?
मेडिकल मध्ये जाऊन मला बीपीची गोळी घेऊन या.
एखादी क्वार्टर आणू का तुला पण?
खाला.
जेव पिऊन पडून दोघं जण, मग आता काय?
अहो तुम्हाला कुठे कसं काही सुचत? इकडे माझा बीपी वाढला, एकच लेकरू, त्यांनी आज तोंड दाखवाय जागा ठेवली नाही.
ए जाऊ दे, ते गंगेचा रट्टे खाईल तो. आपल्या परत नाही येणार गंगे आता. आणि ती गंगे कशी पेचाळली तुला माहिती ना?
बरं केली तर केली चांगलीच आणायची तर त्या गंगीची. हा ती अख्ख्या गावाला रदरद करून ठेवलं ना बाई.
हा बाबू, हा
हा
बाबू नाही तरी मग आले आले विचारलं, म्हणलं ही कोणाची? जेव्हा नाव सांगितलं ना मग अंगाचा नुसार लटलाटा कापाला.
तुम्हाला सांगते, बरं झालं त्याला घरात नाही घेतलं, आपल्या अंगात आला असत.
नाही नाही बरं झालं. ए जात बरं, गेलं असेल गेलंच, आपल्याला झालं नाही म्हणायचं. आपण एका दुसरं पहिलं पोरगा होता ना, तसं काय आपल्याला झालंच नाही म्हणायचं, बरोबर ना? आता आपण काय करू माहिती का? दुसरी तयारी करू वाटलं सर.
अहो काय बोलू राहिले तुम्ही? अहो म्हातारं झालो आपण आता.
अरे म्हातारे झालं बाय का पोरं होती रे काय? तेव्हा का ऑपरेशन करेल? हा
काय बाई डोक्याला ताण झालाय.
मला माहिती होतं हे पोरे कसं झालं आपले आमुशाला झाले बोले होतं आणि त्याला जे करायचं तेच केलं, म्हणून मी तेव्हा ऑपरेशन केलं नाही.
अहो आमुशाला मत जन्मत आहे, पण या काळ तोंड्यावानी नाही ना करती ते.
हा हा म्हणून तेव्हा ऑपरेशन करेल नाही मी.
हा अहो ते सुद्धा तुमच्यासारखंच निघालं बारा बोड्याचं. हा तुम्ही काय सोयीचे होते का?
नीट बोल जरा नीट.
मी म्हणून तुम्हाला असं मुठीत धरलं, नाही तर तुमचे चाळे काय मला माहिती नाही का?
बरं आता मी जातो का तू नाही ना एखादा खांबा आणतो आणि तू लागला का रे पो स्वयंपाक पाण्याला.
हा हा
जेव मस्त पैकी, जेवण बिवण करू, पिऊ पिऊ आणि जेव झोपून.
तुम्हीच तो खांबा प्या. मला आता असं वाटू राहिलं विहिरीत जाऊन उडी टाकावा.
हा मग त्याच्यामुळे ये रे तिथे आपण नव्या जीवनाला लावू आपण, नको टेन्शन घेऊ.
हा हा नव्हे.
हा.